नमस्कार, आता मी आहे बदलापूरमध्ये, बदलापुरातल्या गांधी चौकात. आणि गांधी चौकात तुम्ही पाहू शकताय आपल्या नारी सारीचं सुंदर असं शॉप आहे. आपण शॉपमध्ये जाऊन पाहूया आता नेमक्या काय ऑफर आहेत किंवा काय नेमकं लेटेस्ट कलेक्शन आहे. तुम्ही पाहू शकताय आपल्या नारी सारीचं सुंदर असं भव्य दिव्य शॉप. आत्ता मी वेअर केली ती पण सुंदर अशी सेमी पैठणी साडी आहे, प्रिंटेड टाईप आहे आणि अतिशय लाईटवेट आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे, कारण की आपल्याला काठपदरांच्या साड्या आपण ऑफिस किंवा स्कूलमध्ये कम्फर्टेबल नसतात, तर अशा वेळी जे कोणी बँकमध्ये कामाला आहेत किंवा जे कोणी IT फील्डमध्ये जॉबला आहेत, ज्यांना साडी घालायची हौस असते किंवा साडीचं कंपल्शन असतं, तर अशा सगळ्यांसाठी नारी सारीजमध्ये प्रिंटेड साड्यांचं स्पेशल कलेक्शन आलेलं आहे. मी इकडे तुम्हाला एक डेमो दाखवते. जशी ही साडी आहे ही 300ला आहे, फक्त 300मध्ये. तुम्ही कलर्स पाहू शकताय किती व्हायब्रंट असे कलर आहेत, पेस्टल शेड सुद्धा आहेत. ही साडी तुम्ही पाहू शकता ही 500मध्ये येते. सुंदर असं झिरो डायमंडचं वर्क देखील आहे. ही साडी तुम्ही पाहू शकताय फक्त आणि फक्त 600ला आहे. तुम्ही इकडे फोटो देखील पाहू शकता, त्याच्यावरचं सुंदर असं प्रिंट आणि कलर्स पाहू शकताय, खूप छान असे कलर्स आहेत. ही साडी तुम्ही पाहू शकताय फक्त आणि फक्त 700 येते. तुम्ही प्रिंट पाहू शकताय फोटोमध्ये, अतिशय सुंदर असं प्रिंट आहे, लाईटवेट आहे, झिरो डायमंडचं वर्क आहे आणि कलर्स पाहू शकताय, खूप छान असे कलर्स आहेत. तुम्ही ही साडी पाहू शकता फक्त 800 येते, प्रिंटेड साडी आहे, लाईटवेट आहे आणि इकडे तुम्ही कलर पाहू शकताय, खूप सुंदर असे कलर या साड्यांचे आहेत. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या प्रिंटेड साड्यांमध्ये फक्त इतकंच नाही, या व्यतिरिक्तही खूप भव्य दिव्य असं कलेक्शन आहे. आणि नारी सारीची स्पेशालिटी ही आहे, आता बदलापूरमध्ये देखील तुम्हाला असंख्य शॉप मिळतील, पण नारी सारीजमध्ये साड्यांची क्वालिटीमध्ये मॅटर करते. क्वालिटी तुम्ही पाहू शकता, इथे येऊन चेक करू शकताय. प्राइस देखील रिझनेबल आहे आणि कस्टमरला होमली फील देण्याचं काम आपल्या नारी सारीज करत असते. आणि नारी सारीजमध्ये स्पेशली नावाप्रमाणे स्टाफ देखील लेडीज असल्यामुळे स्पेशली स्त्रियांना की जिथे जेंट्स स्टाफ कम्फर्टेबल नसतं, तर अशा वेळी तुम्ही नारी सारीजमध्ये डेफिनेटली खरेदी करू शकताय. नऊवारी जरी असेल तरी ते ड्रेप करून प्रॉपरली दाखवतात आणि ऑब्व्हियसली लेडीज स्टाफ असल्यामुळे तुम्हाला कसलंच टेन्शन नसतं. आणि नारी सारीजमध्ये आता प्रिंटेड साड्यांचं स्पेशल कलेक्शन आलेलं असल्यामुळे तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा. रेनी सीझन स्पेशल असा स्टॉक आहे, स्पेशल कलेक्शन आहे आणि भरघोस ऑफर चालू आहेत आणि सगळ्यावरती आपल्याला अटॅच ब्लाउज पीस देखील मिळतोय. तेव्हा नारी सारीला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा अशा सुंदर साड्यांची शॉपिंग करा, तुमच्या मैत्रिणीला शॉप करून द्या, तुमच्या फ्रेंड्सला गिफ्ट करा आणि सुंदर दिसा.